वड्यावरच्या पोरी लाजायला लागल्या बघा, एक एक कुठून निघायला लागला त्या बघा बघ बघ बघ. ए, मी पण सोडलं. प्रेझेंटेशन करून लाज सोडली. अरे कधी लाजत नाही बाई, कायम मी अशी अशी करते कॅमेरा समोर.
Hello everyone, I am Shruti Thombare from Kolhapur. Welcome to my new vlog. तर आज आमच्या कॉलेजमध्ये इंटरनॅशनल कॉन्फरन्स होती related to A I research paper. तर त्याच्यासाठी आज सकाळी मी आठ वाजता कॉलेजमध्ये आले होते आणि आज जे काही सेशन होतं आमचं रिलेटेड टू रिसर्च पेपर ते पाच वाजता सुटणार होतं, लिटरली सकाळी दहा ते पाचपर्यंत. आणि या सेशनसाठी ना बी कॉम बी ए ह्या क्लासमधल्या कोणत्याच मुलींना बसवलं नव्हतं, फक्त बी सी एच्या मुलींसाठी होतं सकाळी दहा ते पाचपर्यंत. आमच्या एच ओ डी मॅमने ना आमच्या क्लासमधल्या वीस मुलींना ॲज अ कमिटी मेंबर म्हणून रिक्रूट केलं होतं काही मदतीसाठी वगैरे. तर आमच्या मॅमने ना आम्हाला सकाळी साडेसातला बोलवलेलं आणि मी साडेआठला आलेले, त्यामुळे मुलींनी रांगोळी वगैरे काढून ठेवली होती. जरी मी लेटनं आले असले ना तरीसुद्धा मी आल्यावरती रांगोळी काढायला ट्राय केलं होतं, पण मला काही रांगोळी जमलीच नाही, त्यामुळे मी रांगोळीचा विषय बाजूलाच ठेवला.
तर आज आमच्या कॉलेजमध्ये आहे कॉन्फरन्स, त्यासाठी आम्ही आलो आहे. आणि हे बघा, हिचं हिचं सगळ्यात युनिक आहे आणि आमच्या सगळ्यांचे पण मी तुम्हाला कपडे दाखवते. सगळीजण तिथं थांबल्यात आणि आम्ही आठ वाजता कुरकुरे घ्यायला आलोय. ए ये गरज का
करायला आलोय पोटाची.
हां, आधी मध्ये भूक लागली तर चॉकलेट तोंडात घाला सेमिनारच्या मध्ये वगैरे. सगळ्यात आम्ही परफेक्ट खाई प्यायची तयारी करूनच. हे बघा, एक रुपयाचं चॉकलेट चॉकलेट घेत बसलात आणि तास लावायला
एक तास लावत आहेत हिला तर आणि दुसरीकडे.
हे तर आमच्या अंबानीच्या चॉकलेटच्या बाबतीत.
तीन रुपये परत द्या, ते घेतलं.
काका द्या की, वेळ व्हायलाय हो.
हे पण दाखव आता, हे पण घेतलं.
ते तर काहीच नाही, मी ज्या सिक्सला होती ना एक जाळीची.
काका तिला तीन रुपये फक्त द्या.
हा, आधी दहा रुपये दिलेले आहे, मग तुम्ही पाच परत दिला सा, मग आता तेच पाच मी दिलो तुम्हाला.
आता किती द्यायचे?
तीन रुपये परत.
तुम्ही पाच रुपये पण देऊ शकताय.
एवढा काय
बाई.
आमच्या क्लासमधल्या ना सगळ्या मुलींनी दुकानातून खूप खायला घेतलं होतं सेशनच्या मध्ये खात बसण्यासाठी.
क्यू एच एफच्या क्लबमधले ऑफिसर्स आहोत. ही आहे ॲक्टिव्हिटी डिरेक्टर, लिंबू सध्या लिंबू द्यायचे काम करायला. ही आहे आमची सेक्रेटरी, ती पोहे वाढायला, आणि मी प्रेसिडेंट आहे आणि मी शेव द्यायला सगळ्यांना. आता आमचं वाढून झाले म्हणून आम्हाला त्यांनी पोहे दिले. बघा लिंबू.
आणि ही सेक्रेटरी जी पोहे वाढत होती, हे बघा. आणि मी चमचे, हा नाही, मी शेव वाढत होते. पोहे खाऊन झालं तर आता आमची सेक्रेटरी चहा मागितली. हा, ही ऍक्टिव्हिटी डिरेक्टर.
हा चहा.
खूप कामं केल्यात ना सकाळपासून, होय ना? जरासे पोहे वाढून. हे बघा कपडे बिपडे बघा माझे. आणि हे चाय गरम गरम, चाय गरम, चाय चाय गरम. तर मी आहे क्लबची प्रेसिडेंट काय, आणि माझ्याकडे बघा काय दिलं, चहा. आणि तुम्हाला बाकीचे दोन ऑफिसर पण मी दाखवणार.
मी सेक्रेटरी आहे, मी सेक्रेटरी आहे.
सेक्रेटरी ती शेव घेऊन गेल्या बघा.
हे बघ, ती शेव घेऊन पळाली.
हे बघा, ह्या दोघे आता फुकटचा दुसरा चहा प्यायल्यात, फुकटचा दुसरा चहा.
अमृत आहे अमृत.
फुकटचा चहा पिऊन झाल्यावर फोटो काढायलात.
आणि आमची इंटेलिजन्स जरा पुसलंय कोणीतरी, जरा समजून घ्या सगळ्यांनी.
तर आता आम्ही क्लासमध्ये येऊन बसलोय बघा. खालचं सगळं झालंय, सगळ्या पोरी सेमिनारमध्ये अडकल्यात लिटरली आणि आम्ही बाहेर फिरायलोय त्यांच्या समोरून, सेमिनार हॉलच्या समोरून असं एकदम ताटात चाललोय आम्ही. हे बघा.
तर ना आम्हाला खरी मजा कधी येते, मला, श्रुतीला आणि रुबीनाला हे सांगते मी. सेमिनार हॉलमध्ये सगळ्या मुली सेमिनार अटेंड करायल्यात आणि आम्ही बाहेरून फिरतोय, म्हणजे काहीतरी बाहेरचं काम आहे म्हणून फिरतोय. पण ज्यावेळेस त्या आतून बघतायत ना की ह्या किती छान फिरायल्यात, त्यावेळेस त्यांना जळवायला खूप छान वाटायला आम्हाला. तर आता आम्ही त्यांना जलस फील करतोय, पण ज्यावेळेस सेशन संपेल ना त्यावेळेस आमच्या तिघींचं खूप हाल होणार आहेत.
हे आमचे मामा आहेत बघा आणि अकरावी बारावीच्या मुली इथं बसलेल्या आहेत जास्त. आणि आमचे मामा बघा बघा आणि मामाने त्यांचा व्हिडिओ केला तर त्यांना धमकी द्यायला. मामा आमच्या कॉलेजचे सिंगम सिंगम.
मला हे आणि हे खूप आवडतं.
सेम हे आणि ते म्हणजे आयुष्य आहे, खाणं आणि झोपणं. झोपणं खरोखर झोपणं हे.
सेमिनार सुरू होतं आणि ही बघा काय तिथं म्हटली उलटीसारखं व्हायलंय, इंटरनॅशनल कॉन्फरन्स आहे, तिथं लाज जाऊ नये म्हणून बाहेर आल्या आणि इथं मोबाईल बघत बसल्या. आणि ही ही तिला पाणी पाजायला आलेली आणि इथंच बसल्यात बघा. पाणी राहिलं, उलटी राहिली, पाणी उलटी काही नाही, निवांत बसल्यात पलीकडला सेमिनार चुकवून. त्यानंतर ना आता मी लॅबला आलोय कारण मोबाईलमध्ये चार्जिंग नाही बघा. तिघीच्या तिघी, ही दुसरी हे बघा, हिनं पण हे लावलं चार्जिंग. बघा चार्जिंग नाही आमच्यात. सो आम्ही आता पी सी वगैरे ऑन करून सी पी यूला चार्जिंग लावून बसलोय. आता गाणी वगैरे ऐकत बसणार आहे आम्ही.
त्यानंतर मग लॅबमध्ये थोडा वेळ टाईमपास केल्यानंतर ना आम्ही क्लासरूममध्ये आलो आणि असे फोटो वगैरे काढत टाईमपास करत बसलो होतो.
आणि मी शेव वाटाले आणि मी पी सी वाली, पण मी सेक्रेटरी पण आहे. दहा रुपये.
तर आता मी वैतागून खायला जा कुरकुरे आणायला चाललोय आम्ही.
आम्ही काहीच खाल्लं नाही अजून, भूक लागलेलं आहे.
अर्ध्या अर्ध्या चपातीच फक्त खाल्लं, जास्त काय.
दोन कप चहा आणि पोहे झाल्यात.
अकरा वाजता तेवढं तर झालंय.
आता झालं बघा दुपार. दुपारचे किती वाजल्यात मी सांगते. आत्ता पावणे तीन वाजल्यात आणि त्या मामांचं कुरकुऱ्याचं बंद आहे, सो दुसरीकडे बघाल दुकान.
मामांचं कुरकुरेचं बंद आहे ना?
तेवढ्या लाईनीत तर. तन्वी, तू कधी कशा पाहिजे? Group number eight.
हे आहे माझ्या मैत्रीण कायम आले. ए, तुमचे कष्ट ग, तुम्ही सकाळपासून खूप काम केलंय. घ्या तिकीट. आलोच. अ, नाही नाही. थोडीशी भाजी. पटपट आवरा काय. हा हा मॅम, झालं नको.
त्यानंतर मग आम्ही कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये जाऊन जेवण केलं.
हर्षदा, ए हर्षदा, बिर्याणी पाहिजे. आणि आम्ही आम्ही हे शिरा, शिरा हा आम्हाला आणि ही बिर्याणी. कुठे आहे तुझी पार्टनर जी? ये जरा या समोर, जरा इथं या, इथं कॅमेरा समोर या.
तर हे ना आमच्या कॉलेजचं हॉस्टेल आहे आणि आम्ही जेवायला इथंच आलो होतो.
आलीस?
हे बघा, हे आमचं कॉलेज आहे काय, कसं दिसतंय बघा. आणि हे बघा, हे बघ की रस्ता बघ की कसं दिसायला. हे कॉलेज आहे आमचं आणि इथं आम्ही पैसे भरून येतोय.
सानिका स्टार्ट.
ए, म्हणा की ग. वड्यावरच्या पोरी लाजायला लागल्या बघा, एक एक कुठून निघायला लागला त्या बघा बघ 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 बघ. ए, मी पण सोडल्या.
प्रेझेंटेशन करून
प्रेझेंटेशन करून लाज सी आर कधी लाजत नाही बाई, कायम मी अशी अशी करते कॅमेरा समोर.
तर आमचं जेवण झाल्यावरती आणि मैत्रिणींसोबत थोडा टाईमपास केल्यानंतर आम्ही परत लॅबमध्ये चाललो होतो.
त्या पोरगीचं चप्पल घातलं आणि ते पण तोडल्या बघा. काय नाही बसलं सरळ ते. हे बघा, तुम्ही बघू शकता, नीट बसले चप्पल ते. मी दाखवू का काढून लगेच? काय काढायचं नाही, चल चल. पहिले लॅबमध्ये सय्यारा मूवी बघायला काय आणि सय्यारा कट केली आहे बघा काय आता. हीच ती सय्यारा मूवी, ते पण लॅबमध्ये. मागं मॅडम आहे, हे दुसरा पर्सन. इथलं नेट कनेक्ट केलं आणि रील बघायला. स्क्रॉल कर जरा, स्क्रॉल कर की. हां, आता परत लावते बघा मूवी. सय्यारा आहे काय, ही रील बघायला. हे बिझी पर्सन आहे, हे कॉलर बोलाले. तू पहिला दिसणार आहेस, तू सय्यारा बघत बसलास ते पण पी सीवर.
And I have bit of, I have prepared a bit technical presentation, and I try to keep as simple as possible because most of the audience audience.
तर आजच्या सेशनचे ना दोन पार्ट्स होते, एक सकाळी दहा ते दीडपर्यंत, त्याच्यानंतर दीड तासाचा लंच ब्रेक होता आणि त्यानंतर मग परत तीन ते साडेपाचपर्यंत सेमिनार होतं. तर आम्ही फर्स्ट सेशनला काही बसलो नव्हतो because आम्हाला थोडेसे कामं होते. सेकंड सेशनला ना बसायचं होतं पण जेवून यायला खूप लेट झाला होता, त्यामुळे परत आम्ही थोडंसं वड्यावरती मैत्रिणींसोबत टाईमपास केला. त्यानंतर परत मग आम्ही लॅबमध्ये येऊन तुम्ही आमचा टाईमपास बघितलाच, सय्यारा मूवी कोण बघतंय, कोण रील बघतंय. तर आजचा ब्लॉग इथंच संपतोय. नेक्स्ट ब्लॉग येईपर्यंत बाय.